जय श्रीराम. मी महंत अनिकेत शास्त्री. नुकतेच आम्हाला उद्या होणाऱ्या शपथविधीचे निमंत्रण प्राप्त झालेले आहे. आचार्य तुषारजी भोसले, आध्यात्मिक आघाडी प्रदेश अध्यक्ष यांच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करण्यात आला होता. तसेच नाशिक जिल्ह्यातील आखाडा परिषद असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, विविध धर्माचार्य असतील, या सर्वांना शपथविधीसाठी निमंत्रण प्राप्त झालेलं आहे. शैव, वैष्णव, शाक्त, गाणपत्य, सूर्य आदी पंचायतन परंपरेतील सर्व आचार्यांना याबद्दल खूप आनंद झालेला आहे. येणाऱ्या हिंदुत्ववादी विचारांच्या तसेच देव, धर्म आणि संतांच्या विचारांचं सरकार या महाराष्ट्रात स्थापित होणार आहे. या सरकारला शुभाशीर्वाद देण्यासाठी उद्याच्या वृद्धियोगामध्ये अत्यंत शुभ योग समजला जातो. अशा या वृद्धियोगामध्ये आम्ही सर्व संत समाज मुंबईला आशीर्वाद देण्यासाठी शपथविधीसाठी उपस्थित राहणार आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या सरकारला शुभेच्छा. हर हर महादेव. जय श्रीराम.